अहमदपूर नगरपालिकेचे निवडणुकीचं वारं आता सध्या वाहत आहे. प्रचाराचा दुसरा दिवस आहे आणि या प्रचाराच्या दरम्यान कबालनाम्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि या कबालनाम्याचं श्रेय घेण्याची देखील लढाई या मतदारसंघामध्ये होत आहे. मी सध्या आहे अहमदपूर शहरातील वार्ड क्रमांक 2मध्ये आणि या वार्ड क्रमांक 2मध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता की एक बॅनर लावून, फलक लावून या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे आणि या बॅनरवरती लिहिलेलं आहे की सौ बका एक लिखा, या पहा वाचा, सर्वे नंबर 4 च्या कबालनाम्याचा कागदपत्री पाठपुरावा, असे जाहीर आवाहन या प्रभागातील नगरसेवक तनुजा सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी तसेच गफ्फार खा लाल खा पठाण यांनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी जवळपास 600 कागदपत्र या ठिकाणी नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. नेमकं कबालनाम्याचा पाठपुरावा कशा पद्धतीने आणि कुठल्या काळापासून झालेला आहे आणि तो कोणत्या कोणत्या ऑफिसमधून हे कागद फिरलेले आहेत, याचा संपूर्ण कागदपत्री पुरावा या ठिकाणी टेबलवर नागरिकांना पाहण्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये आपण या ठिकाणच्या काही नागरिकांशी देखील संवाद साधणार आहोत. नेमका हा प्रकार काय आहे आणि यामधून नेमकं काय संदेश द्यायचा आहे, हे आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. बोल. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी पठाण मोहम्मद.
हे जे आपण आता जाहीरपणे जे हे कागदपत्र ठेवले आहेत आणि या प्रकारचे फलक लावून आपण जो आवाहन केलेलं आहे, यामागील आपली काय भूमिका आहे?
सर, पहिल्यांदा हे मुद्दा आत्ताच नाही, हे मुद्दा 40 वर्षापासून आहे. काही आमदार आले, खासदार आले किंवा नगरसेवक झाले, सगळ्यांनी फक्त असं आम्हीच दाखविली की तुम्हाला आम्ही कबालनामे देतो, फक्त बोलण्यापुरतं, कुणीच काम केलं नाही. पण आम्ही सिद्धार्थ कुमार सूर्यवंशीसोबत, आमचे भाऊ, त्यांच्यासोबत काम केलं, त्यांना नगरसेवक बनवलं. त्यांना म्हणलो की आमचा एकच मुद्दा आहे की आम्हाला कमीत कमी 40 वर्ष झाले, आमची पिढीन पिढी गेली, पण आम्हाला कोणी कबालनामाच देणार नाही. फक्त येते, स्टेजवर बोलतेत आणि निघून जातात. आम्हाला आमचं हे प्रश्न आमचं तुम्ही सोडून द्या. किमान 7-8 वर्ष त्यांनी पाठपुरावा केला सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, आणि सगळ्यांचाच पाठपुरावा आहे थोडा ह्याच्यामध्ये. असं बोलत नाही की फक्त सिद्धार्थ कुमार सूर्यवंशींनी केलेत, सगळ्यांचा हात लागलेला आहे, सगळ्यांचा हे केलेला आहे. पण सगळ्यात जास्त इथं कागदी पाठपुरावा म्हणलं तर डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी आणि सोबत आमचे गफार पठाण ह्यांचा सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये.
असं हे आपण जाहीररित्या चौकामध्ये फलक लावून हे कागदपत्र या ठिकाणी आपण जनतेसाठी पाहण्यासाठी ठेवण्यात आले, यामागील आपला उद्देश काय आहे नेमका?
कारण की काही राजकीय पक्षचे लोक काय करायलेत माहिती आहे का?
की आम्ही केलं, त्यानं म्हणतं आम्ही केलं, तर बोलण्यावर करायचं नाही. सौ बका एक लिखा. ज्याच्याकडे कागदपत्र आहे त्यांना त्याचा तर विश्वास येईल की तुमच्याकडे जर कागदपत्र असं असं असेल तर तुम्ही दाखवा. आम्ही पूर्ण चौकात इथं बसलाव की आम्ही केलेलं आहे काम. आता तुमच्याकडं जर कागदपत्र आहे, तुमच्याकडे सबूत आहे, तुम्ही म्हणताव की आमच्याकडे हे कागद आहे, ते कागद आहेत, आमच्या साहेबांनी असं केलेत, तर इथं चौकामध्ये यावं आणि ह्याला खोटं करून दाखवावं.
या ठिकाणी कोणी लाभार्थी आहेत का कबालनामा मिळाला?
मी सुद्धा लाभार्थी आहे. हे आमचे पठाण शाहरुख लाभार्थी आहेत. हे सगळे जे बसलेले आहेत की नाही, पठाण सय्यद नौशाद, हे सगळे लाभार्थी आहेत इथले. 267 लोक सगळे लाभार्थी आहेत इथले.
तुमचं काय मत आहे या बाबत? लाभार्थी आहेत आपण?
लाभार्थी आहेत पण.
तुम्ही लाभार्थी नाही, तुम्ही लाभार्थी आहेत? तर अशा पद्धतीनं या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी चौकामध्ये जवळपास 600 पानाचे दस्तऐवज पाठपुरावा केलेले या ठिकाणी ठेवून त्यांनी या फलकाद्वारे नागरिकांना आवाहन केलेले आहेत की त्यांनी येऊन हे पाहावं, नेमकं या कबालनाम्याच्या पाठीमागं ज्यांनी पाठपुरावा कोणी केलेला आहे आणि कबालनामे कोणामुळे या भागातील नागरिकांना मिळाले आहेत, या गोष्टीचा त्यांनी अशा पद्धतीनं फलक लावून जनतेसाठी हे खुल्या पद्धतीने हे संपूर्ण कागदपत्र या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. आणि त्याबरोबरच या आपल्याच माध्यमातून यांनी आणखी कोणी पाठपुरावा केला असेल तर त्यांनी अशा पद्धतीने जनतेसमोर येण्याचे देखील आवाहन त्यांनी केलेले आहे. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, लातूर.